पेडगाव हिंदकेसरी मैदान पार पडलं आणि असंच अजून एक हिंदकेसरी मैदान पार पडतं आहे, माळशिरस हिंदकेसरी. मित्रांनो, या मैदानासाठी टॉप जोड्या सज्ज झाल्या आहेत. त्यापैकी आपण काही पायरे पाहूया. पहिलं म्हणजे घोटकरांचा सर्जाचा आपण पायरा पाहणार आहोत. त्यानंतर मथुर आणि वेगा शेवट सर्जा हा तर पायरा 100% फिक्स झाला आहे, राहुलबाईंनी सांगितलेच. त्यानंतर मित्रांनो, तेजाचा पायरा आपण पाहूया. चालतं मग सुरुवात करूया ज्याला रॉकेट म्हणून ओळखलं जातं असा घोटकरांचा छोटा सर्जा. सर्जाचा पायरा कोण असेल? तर मित्रांनो, सर्जाचा पायरा दोन नंदी आपण सांगूया. पहिलं म्हणजे छत्रपती संभाजीनगरचा चिमण्या. मित्रांनो, चिमण्याने पेडगावचं हिंदकेसरी मैदान गाजवलं आहे. सलग 2 दिवसात दोनदा हिंदकेसरी झाला आहे. असा चिमण्या आणि घोटकांचा सर्जा आपल्याला पाहताना पाहायला मिळू शकतो. आणि मित्रांनो, चिमण्या आणि सर्जा नसेल तर छत्रपती संभाजीनगरचाच लखन हा सर्जासोबत आपल्याला पाहताना पाहायला मिळू शकतो. बघूया मित्रांनो, घोटकरांचा सर्जासोबत चिमण्या किंवा लखन या दोन्हीपैकी एक असेल. त्यानंतर मित्रांनो, आता आपण पाहूया बैलगाडा क्षेत्रातील प्रसिद्ध व नामवंत ड्रायव्हर विठ्ठल बोधकर यांचा तेजा. तेजाने मित्रांनो पेडगावचं हिंदकेसरी मैदान गाजवलं आहे आणि ओपनच्या मैदानात 2 नंबरचा मानकरी आहे. हिंदकेसरी झाला तेजा आणि पुन्हा एकदा माळशिरस हिंदकेसरी मैदानासाठी सज्ज झाला आहे. तर पायरा कोण असेल? मित्रांनो, पेडगावच्या मैदानात तेजासोबत आपल्याला दिवाण्या पाहताना पाहायला मिळाला आणि या जोडीने पेडगाव हिंदकेसरी मैदान गाजवलं आहे आणि त्याच पद्धतीनं पुन्हा एकदा हिंदकेसरी मैदान गाजवण्यासाठी सज्ज झाली ही जोडी. म्हणजेच माळशिरस हिंदकेसरी मैदानात पुन्हा एकदा तेजा आणि दिवाणे पाहताना पाहायला मिळू शकतात. बघा मित्रांनो, तर घोटकांचा सर्जा असेल, तेजा असेल आणि मथुर सर्जा असेल यांना माळशिरस हिंदकेसरी मैदानासाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. चालतं मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.